बेस्ट कामगार सेनेचे अध्यक्ष Suhas Samant आपल्यासोबत आहेत. सर, गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही जो मुद्दा मांडत आहात स्मार्ट मीटर संदर्भात देखील, त्या संदर्भात आता सध्या काय परिस्थिती आहे? अजूनही अदानीकडून स्मार्ट मीटर लावण्यात येत आहेत का?
दुर्दैवाचा भाग असा आहे की मुख्यमंत्री एका बाजूने सांगतायत की स्मार्ट मीटर आम्ही लावणार नाही, जबरदस्ती करणार नाही, ज्या लोकांची इच्छा असेल त्यांनी घ्यावी वगैरे, आणि दुसऱ्या बाजूने इथे जे ता तात्पुरते महा महाव्यवस्थापक होते, आता ते कालपासून रिटायर झालेले आहेत, ते आपल्या अधिकाऱ्यांवर प्रेशर आणायचे की तुम्ही ते महा हे स्मार्ट मीटर बसवा. म्हणजे हे वरून हे एकामेकाला सामील लोक आहेत आणि म्हणून आम्ही स्ट्रॉंगली आता ह्या सिटीतल्या सर्व लोकांना भेटून सांगितलेलं आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये तो मीटर बसवायला आले स्मार्ट मीटर की त्याला कडाडून विरोध करायचा. स्मार्ट मीटरला मुंबईतलाच विरोध नाही आहे, तर अख्ख्या महाराष्ट्रामधून जिथे जिथे हे स्मार्ट मीटर लावले जात आहेत तिथे हा विरोध होतोय. मग मग असं असताना सर्व लोकांच्या सोयी सोयी सरकारने बघायच्या की सर्व आप स्वतःची सोयी बघून केवळ अदानीसाठी ह्या स्मार्ट मीटरचं हे करायचं, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे आमचा त्याला कडाडून विरोध आहे आणि याच्यानंतर हे आंदोलन आम्ही जास्त वाढवू.
बेस्ट महाव्यवस्थापकच्या पदी गेल्या अनेक दिवसांपासून आपण पाहतोय कोणीच तिकडे टिकून राहत नाहीये. नेमकं त्या खुर्चीवर न टिकून राहण्याचं कारण आपल्याला काय वाटतंय?
याच्या पाठीमागे सरकार आहे. दिग्गीकर गेल्यानंतर जे व्यवस्थापक आले, कोण तीन महिने, कोण पंधरा दिवस, कोण सहा महिने असे टिकले. आणि एवढा मोठा उद्योग आहे, पन्नास वर्षाचा त्याला इतिहास आहे, अठ्ठेचाळीस लाख लोक मुंबईतली यांना त्या मार्गाने बेस्टचा वापर करतात. रेग्युलर दर दिवशी जवळजवळ तीस ते पस्तीस लाख प्रवासी बेस्टने जात आहेत. असा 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 हा बेस्ट, त्याच्यामध्ये वेटलीचं हे आणून ओरिजिनल बेस संपवायचा घाट या सरकारने घातलेला आहे. मग सरकार कुठच्याही पक्षाचं असो, कुठच्याही पक्षाचं सरकार बसलं की टेम्पररी कॉन्ट्रॅक्टर पद्धत आणण्याचा जो अट्टास आहे तो निदान महानगरपालिका, बेस्ट, रेल्वे अशा यांनी हा कॉन्ट्रॅक्ट बेसिस चालणार नाहीत, अनसक्सेसफुल झालेले आहे. आणि म्हणून आमचा विरोध आहे ह्या कोणत्या गोष्टीला की वेटलीज यांनी लवकरात लवकर बंद केल्या पाहिजेत आणि त्याच्यासाठी महाव्यवस्थापक हे तीन वर्ष चार वर्ष परमनंट महाव्यवस्थापक या बेसला आल्याशिवाय बेसच्या अनेक योजना अशाच खोळंबून पडणार आहे.
शशांक राव यांनी म्हटलेलं आहे सहा ऑगस्टला बेस्ट बंदची हाक त्यांनी दिलेली आहे, तुमचा त्यांना पाठिंबा असणार आहे का?
आता शशांकरावांना नमस्कार करण्याचं फक्त नमस्कार करण्याचं मागे राहिलेलं आहे, कारण शशांकरावांनीच त्या ॲग्रीमेंटवर सही केली एकोणीस साली आणि काय सांगितलं की तीन हजार तीनशे सदतीस बसेस परमनंट ठेवून सात हजार बसेस कॉन्ट्रॅक्ट बेसिसच्या आणावे म्हणून यांची सही झाली. आता तुम्ही म्हणाल शशांकरावाने सही केली म्हणजे काय केलं, तर शशांकराव बी आर I ॲक्टप्रमाणे मान्यताप्राप्त युनियनचे प्रमुख होते म्हणून त्यांना ती अधि ती सही घेतली गेली. सरकारने आणि महानगरपालिका आयुक्तांनी शशांकरावांना फसवलं असावं किंवा या तिघांनी एकत्र राहून आम्हा सगळ्या बेस्टच्या आणि या मुंबईतल्या लोकांची फसवणूक केली केली असं मला वाटतंय. आता डेपो डेपोमध्ये जाऊन संप करायचा की नाही म्हणून मता मतं घेत आहे कोणाची, ते वेटलीजच्या कामगारांची. आणि सहा याला सहा ऑगस्टला आझाद मैदानावर मोर्चा नेतात कोणाचा, तर तो बेस्टच्या कर्मचाऱ्यांचा, निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचा, होऊ घातलेल्या कर्मचाऱ्यांचा, की त्यांना म्हणे अजून त्यांची देणी मिळाली नाही, त्यांची ग्रॅज्युटी मिळाली नाही, प्रॉव्हिडंट फंड. मला एक विचारायचं आहे, तुम्ही एका बाजूला वेटलीजचं नेतृत्व करताय, वेटलीजचा बंद पुकारायला निघालाय, गणपती जवळ येत आहेत आणि नाटक करताय की आझाद मैदानावर जाऊन की मी यांचे पैसे वसूल करणार, ग्रॅज्युटी वसूल करण्यासाठी जात आहे. मला शशांकरावांना म्हणायचं आहे की तुम्ही सगळं सोडून आज बीजेपीमध्ये गेलेला आहात तेव्हा तुम्ही मुख्यमंत्र्यांना सांगा ना, जसं त्या काळामध्ये उद्धवजी मुख्यमंत्री असताना जवळजवळ साडेपाच ते सहा हजार कोटी रुपये मी उद्धवजींकडनं आणले, मी वीस हजार रुपये बोनस चार वर्षासाठी त्यांच्याकडनं आणला, दोन हजार एकोणीसला चांगलं वेतन करार केला. ह्या सगळ्या गोष्टी मी आमचे मुख्यमंत्री असल्यामुळे करू शकलो. तसं शशांकरावांनी आता त्यांचे मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे जावं आणि बेस्ट बेस्ट वाचवावी, पण त्यांच्या मनामध्ये बेस्ट वाचवायची नाहीये. बेस्टच्या फक्त मालकीच्या तीनशे बसेस राहिल्या आहेत याची जाण शशांकरावांना नाही. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की शशांकरावांनी हा बंद करून दाखवावा. माझे बेस्टचे सर्व कर्मचारी भले कमी असले तरी ही बेस्ट चालू ठेवतील, मुंबईच्या जनतेची सेवा आम्ही कायम ठेवू.
आपण एकीकडे पाहतोय की बसच्या अधिकच्या सेवा वाढवल्या जात नाही, अर्थातच बस नवीन रस्त्यावरती धावल्या जात नाहीयेत, परंतु दुसरीकडे पाहतोय वडाळ्याच्या आगारामध्ये या कितीतरी बसेस या भंगारामध्ये पडून आहेत आणि गेल्या अनेक दिवसांपासून आपण पाहतोय त्या बसेस तिथेच पडून आहेत, परंतु त्या का आणल्या जात नाहीयेत रस्त्यावरती?
या बसेस ज्या पडून आहेत ह्या भंगारामध्ये आणि वडाळा आणि अनेक ह्याच्यात, ह्या बसेस एम पी मोटर्स म्हणून एक पूर्वी वेटलीची कंपनी होती, ते ती लोक ती कंपनी पळून गेली, त्यांना त्यांचे पैसे मिळाले नाही किंवा त्यांना ही चालवता आले नाही आणि त्यांच्या जवळजवळ तीनशे बसेस आज सडून पडल्या आहेत. लोकांना बसेस मिळत नाहीत. संध्याकाळी सकाळी ऑफिस टाईमला आपण गेलात तर एका एका बसमध्ये दीडशे दीडशे लोक कोंडून कोंबून घेऊन जातात, अशी परिस्थिती आहे. या सिटीतल्या लोकांना बस हवी आहे. आपल्या घरापासून कामावर जाण्यासाठी आणि कामावरून आपल्या घरी येण्यासाठी बस हे सगळ्यात अत्यंत महत्त्वाचं वाहन आमच्या मुंबईतल्या जवळजवळ पस्तीस लाख ते चाळीस लाख लोकांचं आहे. त्यामुळे ही बस हवी. कोणत्या परिस्थितीत वेटलिस्ट तुम्ही ठेवा, काय हरकत नाही, परंतु बेस्टच्या चार हजार बसेस आल्याच पाहिजेत. त्याच्यासाठी हा सरकारने दहा हजार कोटी रुपये दिले पाहिजेत, म्हणजे त्याच्यातनं लोकांची देणी देता येतील, प्रॉव्हिडंट फंड, ग्रॅज्युटी जे काय आहे ते रिटायर झालेल्या लोकांचे देता येतील, उद्या रिटायर होऊ घातलेल्या लोकांचे देता येतील, कर्मचारी वर्गांची आपण नेमणूक करू शकतो आणि बसेस वाढवू शकतो. म्हणजे ह्या <coughs> या सिटीला रक्तवाहिनी असलेली ही बेस्ट वाचवण्याचं सरकारच्या हातात आहे आणि हा फार फार मोठा भाग नाही. तुम्ही महानगरपालिकेला सांगता कोस्टल रोडसाठी पैसे द्या, ह्याच्यासाठी पैसे द्या, ह्याच्यासाठी महानगरपालिका नाही आहे. महानगरपालिका रस्ते, शिक्षण, आरोग्य आणि जनरल वाहतूक, सार्वजनिक वाहतूक याच्यासाठी ही महानगरपालिकेची हे आहेत. असं असताना केवळ बस बेसला पैसा न देता बेस संपवायचा जो घाट घातलेला आहे त्याला आमचा कडाडून विरोध आहे आणि आम्ही वेळ न पडल्यास ह्याच्यात न्यायालयामध्ये सुद्धा दाद मागू.
आपण Suhas Samant यांच्याशी बातचीत केलेली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार ज्या बसेस वडाळ्यामध्ये देखील आगारामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून पडून आहे, तर बेस्ट बसची सेवा आहे ते थांबवण्याचा हा प्रयत्न कुठेतरी सुरू आहे, सरकारकडून देखील हा प्रयत्न कुठून तरी सुरू आहे असं देखील Suhas Samant यांच्याकडून म्हटलं जात आहे. तसंच जे आंदोलन केलं जाणार आहे सहा ऑगस्ट रोजी, ते शशांक राव यांनी हे आंदोलन करू नये असं Suhas Samant यांनी देखील त्यामध्ये सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश काळेसह स्नेहा जाधव, news eighteen lokmat, Mumbai.